नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज मुंबई इथं निर्मल टॉवर इथल्या नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या मित्र संस्था इथं सांगली कोल्हापूर इथं येणाऱ्या महापुराच्या नियंत्रणाकरिता आणि पुराचं पाणी दुष्काळ भागाकडे वळवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात पार पडली. ही माहिती संजय काका पाटील यांनी दिली. सदर बैठकीस ते देखील उपस्थित होते. खासदार संजय काका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार जागतिक बँकेनं या प्रकल्पाकरिता सुमारे 4000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर केले. या निधीच्या योग्य विनियोगाच्या अनुषंगानं बैठकीत मित्र संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांनी पूरनियंत्रण प्रकल्पांतर्गत केल्या जाणाऱ्या कामांची सविस्तर सादरीकरण केलं. या बैठकीत जलसंपदा विभागाचे मुख्य सचिव दीपक कपूर यांनी सांगितलं की सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुरामुळे होणाऱ्या नुकसानीचा आढावा, महापुराचे वापरविना वाहून जाणाऱ्या पाण्याचा अहवाल, कृष्णा भीमा स्थिरीकरण अशा विविध विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावर जागतिक बँकेच्या प्रतिनिधींसोबत सखोल आणि सविस्तर चर्चा करण्यात आली. जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी 3 टीम महापूर बाधित क्षेत्रांना प्रत्यक्ष भेट देणार आहेत. या प्रकल्पांतर्गत पहिल्या टप्प्यात पूर नियंत्रण कामं, भूस्खलन उपाययोजना, ऐतिहासिक सांस्कृतिक वारसास्थळं संरक्षित करणं, वारसास्थळे संरक्षित करणे, पुराची पूर्वकल्पना देणे, आपत्ती व्यवस्थापनाकरिता लागणारी सामुग्री उपकरणं खरेदी करणं इत्यादी कामं केली जाणार आहेत. खासदार संजय काका पाटील यांनी सविस्तर याबाबत माहिती दिली. यावेळी सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील जलसंपदा विभागाचे अधिकारी, आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी उपस्थित होते.